गुड मॉर्निंग गाईज. आता 9 वाजलेत आणि आम्ही इथे मनालीमध्ये हिडिंबा माता मंदिरात आलेलो आहे. तुम्हाला मी इथला व्ह्यू दाखवते कसं मंदिर आहे. इथे 100 वर्षापूर्वीची झाड आहेत. तुम्हाला मी व्ह्यू दाखवते. हे बघा, हे मंदिर आहे, हिडिंबा माता मंदिर. आणि ही 100 वर्षापूर्वीची झाडं आहेत.
ही हिडिंबा माताची म्हणजे हिडिंबा मातांनी आपल्याला या शिळेवर बसून आपल्याला मानव धर्मासाठी त्यांनी तपश्चर्या केली. ॲक्च्युली त्या राक्षस ह्याच्यामध्ये होत्या, पण त्यांना मानव धर्मामध्ये जायचं होतं म्हणून त्यांनी या शिळेवर बसून तपश्चर्या केली आहे. आणि ही जी झाडं दिसत आहेत, पूर्ण झाडं दिसत आहेत, ती देववृक्ष म्हणून झाडं आहेत. ही 100 वर्षाची झाडं आहेत म्हणजे. आणि याचं आयुष्य कसं ओळखायचं, तर आपल्या मिठीत जर ही झाडं बसली तर याचं आयुष्य 100, 300, 200 असं ओळखलं जातं. तर ही झाडं खूप भरपूर वर्षापूर्वीची आहेत आणि इथं बरेच पिक्चरचे शूटिंग्स वगैरे झालेले आहेत. हा हिडिंबा माता मंदिर आहे. या माते ही ग्रामदेवता, मनालीची ग्रामदेवता आहे हिडिंबा माता म्हणून. आणि मनालीची ग्रामदेवता जी आहे, इथं लोक या देवीला खूप मानतात. राक्षसी हे असून सुद्धा तिच्याकडे सगळे मानव धर्माचे गुण होते, त्याच्यामुळे या देवीला इथलं ग्रामच मानलं जातं.
आपण जर काय मागितलं तर ते पूर्ण होतं, प्रार्थना किंवा नवस म्हणतात. आणि तो जर पूर्ण झाला तर परत इथंच यावं लागतं पूर्ण करायला. आणि जर आपण काही मागितलं तर ते आपण द्यायला पण लागतं इथे. आणि असं मस्त मंदिर आहे, खूप छान वाटतंय. मॉर्निंग अशी फ्रेश झाली. आणि माझा लुक कसा वाटतो ते कमेंट करून सांगा. आता आम्ही जाणार आहोत Solang Valley ला थोड्याच वेळात. इथं मस्त फोटोग्राफी वगैरे केली आणि आता जाणार आहोत. सकाळी ब्रेकफास्ट केला 7 वाजता, साबुदाणा वडा आणि पराठा. आता Solang Valley ला जाणार आहे, ते दाखवतेच मी तुम्हाला गेल्यावर. So stay tune in my blog. घटोत्कचचं मंदिर आहे.
करते नाकनी. अहो, फोटो काढा ना.
हे बघा, आता आम्ही रोपवे राईडला आलो इथं. तिथं बघा रोपवे दिसते, ती करणार आहोत, दाखवते वर गेल्यावर. Solang Valley च्या टॉप फ्लोअरला जाताना आम्ही केबल कार राईडने गेलो. खूप मस्त असा व्ह्यू दिसत होता चारी बाजूनी, मस्त ग्रीनरी, माउंटन्स, झाडं. ही रोपवे राईड आहे, यामधून आम्ही आलेलो आहे आणि हा सगळा असा व्ह्यू दिसतोय बघा. सेफ आहे, आधी वाटलं होती थोडी भीती, पण काही नाही वाटत, सेफ आहे.
हे बघा व्ह्यू, हे बघा कसा व्ह्यू दिसतोय. हा सगळा सोलांग व्हॅलीचा व्ह्यू आहे, चारी बाजूनी तुम्ही बघू शकता. आणि इथं सुंदर सुंदर मस्त फोटोशूट केला आम्ही, फोटोग्राफर होते त्यांच्या. माझा ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि हो, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. सो गाईज बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.